सांगली शहर पोलिसांनी बनावट नोटांची विक्री करण्यासाठी आलेल्या एकास अटक करून त्याच्याकडील पन्नास रुपयांच्या पंच्याहत्तर नोटा जप्त केल्यात तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये नोटा त्याच्या अंग हस्तगत करण्यात आल्या आहेत या प्रकरणी अह महम्मद अली शेख या आरोपीला अटक करण्यात आली आहे त्याची कसून चौकशी केली असता मिरज शहरातील एका घरात त्याने नोटा छापण्यासाठी प्रिंटर स्कॅनर लाकडीस स्क्रीन प्रिंटिंग ट्रे कटर मशीन वेगवेगळ्या रंगाची शाई लॅमिनेटर मशीन ऑफसेट मशीन कागद पन्नास रुपये दराच्या शंभर नोटांचे अडतीस बंडल अर्धवट छपाई केलेले व कटिंग बाकी असलेल्या काही नोटा आरोपींचा मोबाईल असा एकूण तीन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला असून तो पोलिसांनी जप्त केला आहे आरोपीने या बनावट नोटांची कुठे विक्री केली आहे का तसेच किती दिवसापासून तो हे काम करत आहे यापूर्वी बाजारात नोटा खपवल्या आहेत का याची चौकशी करण्यात या येणार आहे यासाठी अहद शेख याला न्यायालयासमोर उभे केले असता त्याला पोलिसांनी कोठडी देण्यात आली आहे अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे ही कारवाई सागर गोडे महादेव पोवार संदीप पाटील गौतम कांबळे संतोष गळवे हे अधिकारी व कर्मचारी यांनी आहे अधिक तपास करत आहेत दुपारी खबर मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन त्या वितरित करण्यासाठी आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे सदरची इन्फॉर्मेशन मिळताच पोलीस ठाण्याची कर्मचाऱ्यांची दोन पदक तयार करण्यात आली एक सागरगोडे एपीआय व पीएसआय महादेव पवार यांच्या अधिपत्याखाली दोन पथकं तयार करून आकाशवाणी केंद्राजवळ रस्त्यावर सापळा रचण्यात आला खबरीमध्ये मिळालेल्या माहितीच्या वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर सदर इसमाला हटकून त्याला जागीच ताब्यात घेण्यात आले त्याची झडती घेतली असतात त्याच्या ताब्यामध्ये पन्नास रुपये भारतीय चलनी बाजारमूल्य असलेल्या नोटांची दोन बंडलं मिळाली एक बंडल शंभर रुपये शंभर नोटांचं व एक पन्नास नोटांचं असे एकूण पंच्याहत्तर नोट प प सात किती तीन हजार सातशे पन्नास रुपयांचे नोटा मिळून आल्या सदर नोटांची तपासणी केली असता सदरच्या नोटा एकाच सिरीजच्या व बऱ्याचशा नोटा एकाच नंबरच्या असल्याचे दिसून आले छपाई नोटा हुबेहूब पन्नास रुपयाच्या चलनी नोटांसारख्या होत्या परंतु त्यांचा कागदाचा दर्जा हा सुमार होता छपाई चांगल्या पद्धतीची होती त्या खऱ्या नोटांसारख्या वाटत होत्या वा एकाच नंबरच्या व एकाच सिरीजच्या असल्यामुळे त्या नोटा बनावट आहेत हे तात्काळ लक्षात आल्याने त्यांना जागेच ताब्यात घेण्यात आले त्या इस्माचे नाव अहद मोहम्मद शेख वय चव्वेचाळीस वर्ष राहणार मिरज असे समजून आले सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्याला भारतीय चलनातील नोटांचे नोटांसारख्या बनावट हुबेहूब नोटा छापून भारतीय अर्थ अर्थव्यवस्थेत हानी पोचवण्याचा कट रचला म्हणून सचिन जयसिंग शिंदे पोलीस हवालदार पाचशे अठ्ठेचाळीस यांच्या सरकारतर्फे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला सदर आरोपीला अटक करण्यात आली अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये व तपासामध्ये त्याने सदरच्या नोटा ह्या त्याच्या स्वतःच्या घरात कारखाना बनवून छपाईचा कारखाना बनवून स्वतः छापला असल्याचे निष्पन्न झाले त्याप्रमाणे तात्काळ दोन पन्नास पाचारण करून सदर त्या ठिकाणी छापा घातला असता नोटा बना बनावट नोटा छापण्याचा एक छोटे खानी कारखाना त्या ठिकाणी असल्याचे दिसून आले त्या ठिकाणी पोलिसांना स्कॅनर प्रिंटर ऑफसेट प्रिंटिंग आ, मशिनरी आ, पेपर वेगवेगळ्या रंगाची शाई लॅमिनेटर मशीन कलर कटिंग लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे लाकडी पेपर अलाइनमेंट पेटी हेअर ड्रायर कलर कागद अशा पद्धतीच्या यांत्रिक साहित्य मिळून आले त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या बनावट नोटा देखील मिळून आलेल्या आहेत त्या अद्याप कटिंग करून बंडल बांधणं बाकी होतं अशा पद्धतीचा एकूण दोन लाखाचा माल त्या ठिकाणी मिळून आला एक लाख नव्वद एकूण मशिनरी व मिळून आले कागद व नोटांची बंडलं असा एकूण बाजार मूल्याप्रमाणे तीन लाख नव्वद हजार रुपयाची मालमत्ता त्या ठिकाणी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेला आहे सदर प्रकरणी पोलिसांना आणखी तपास करण्यात येत असून सदर आरोपीचे आंतर आंतर राज्य कनेक्शन असण्याची शक्यता आहे कर्नाटकमध्ये किंवा लोकल स्थानिक लेवलवर ही वितरित करण्याची यंत्रणा तो कशा प्रकारे राबवत होता याबाबत तपास चालू आहे सदर आरोपीला पोलीस आज मान्य कोर्टामध्ये हजर केले असता पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे आरोपीचा पूर्व इतिहास त्याचप्रमाणे आणि त्याने किती मोठा अशा प्रकारे बनवून बाजारात वितरित केलेले आहे कोणामार्फत केलेले आहेत याच्यामध्ये आणखीन कोण मोठे साखळे आहे का याबाबत तपास चालू आहे धन्यवाद किती पर्सेंटेज असेल